कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आज रक्षाबंधन असा. आपलं व्लॉग एक दिवस लेट येता, तर तुम्ही उद्या बघताय. तर मंडळी, थोड्या वेळानंतर आपलं रक्षाबंधन, म्हणजे आम्ही अजून करूक नाही हो आमच्या इकडे, तर आम्ही रात्रीच करतो संध्याकाळच्या टाइमला. तर आता बाबू जिममध्ये गेलो, बाबू इल्यानंतर थोड्याच वेळात रक्षाबंधन होताला. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या घराचा काम जवळपास कंप्लीट होत इल्लेला असा, एकदम शेवटच्या याच्यावरती असा, थोडा क्लिनिंग वगैरे रवलेला, बाकी रिनोव्हेशनचा आपण थोडा काम केलेलो, तर तुमका आता लवकरच दिसताला. आणि आत्ताच जस्ट मागाशी मी कमेंट वाचले की काजू मागवचे होते 2 किलो, तर मागवायचे कसे? तर जुने व्हिडिओ असं, जसं की आम्ही बोलत असतो दर टायमाक, जुने व्हिडिओ जे आपण म्हणजे नवीन व्हिडिओ जे बघतात आपले, ते काय जुने व्हिडिओ जाऊन बघणार नाही की कसे ऑर्डर करायचे काय. याच्यावरती आपण एक व्हिडिओ त्या दिवशी बनवलो कसे ऑर्डर करायचे. तर काजू इकडेच असतात आपल्याकडे, इकडे. तर बघू शकताय, त्या पॅकेट असा काजू करंदा अशा प्रकारचे असत, हे जवळ तुम्ही बघू शकताय. W 320 size असा. आणि अजून एक येतात ती म्हणजे लहान मोठे मिक्स असतात, म्हणजे ही साईज असतात त्याच्यापेक्षा थोडे लहान असतात. तर ही बेस्ट प्राईसमध्ये आपल्याकडे मिळून जाते. जे घेतात त्यांना माहिती असा, प्राईस एकदम नॉर्मल असा, एकदम महाग नाही आपल्याकडे. आणि ऑर्डर कसे करायचे तर खाली नंबर दिलेलो असा, तर त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकताय. कारण आता दिवाळी असा, जर कोणा गिफ्ट वगैरे काय अजून काय द्यायचं असलं तर तुम्ही नक्कीच. आणि कोकणातले लोकल काजू असत ज्यांची टेस्ट तुमका काय सांगूची गरज नाही हा. खास इकडची टेस्ट अनुभवच्यासाठी पर्यटक फिराक इकडे येतात सीझनच्या टाइमला पण, आणि असे तर येतातच, पर्यटन स्थळात तेवढे जबरदस्त झालेले असतात आपल्या इकडे. झालेले म्हटल्यापेक्षा अगोदरपासूनच असतात, आता रीलद्वारे वगैरे सगळे एक्सप्लोअर करतात आणि बघतात. तर मागवचे सुद्धा तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकताय, अशा प्रकारचे काजू आहेत. तर आता दिव्या तयारी करतात इकडे, बाबू इल्यानंतर आपण रक्षाबंधन करून घेऊया. म्हणजे बाबू तर येऊक नाही, पण दिव्याची तयारी झालेली असा. आणि त्या दिवशी आपण सेलमध्ये गेलेलो तर व्हिडिओवरती कमेंट होती की तुम्ही काय आणलात ता नक्की दाखव म्हणून. तर पिशवे दोन होते आपल्याकडे भरलेले, आणि सध्या गडबड चालू असतो ऑर्डरची, आणि घराचा पण कामाचा जसा बोलले झाला ऑलमोस्ट. आता साफसफाई चालली आहे, जातलो आता लवकरच थोडे वरच्याच घराकडे. सो थोडेसे प्रॉब्लेम असल्यामुळे म्हणजे ब्राह्मण भोजन होता, आता पुढे गेला, कॅन्सल झाला.
कॅन्सल झाला. आता दिवाळीत.
आता दिवाळीत.
आता कारण चतुर्थी, आता शक्य नाही.
शक्य नाही होचा. तर पण तुमका घर दाखवतलो 2-3 दिवसात जाता दिसताला तुमका, कदाचित 13 तारखेक.
सामान नेवचा लावचा.
सामान नेवचा. तर दिव्या इल्लेला असा, हे बघा. आणि सेलात ना दिव्यानच खरेदी केलेले आहे. खरं तर मी गेलेले आहे, माझे माका लॉस करून घरात घेऊन इले. लॉस नाही, आमका घरासाठी वस्तू घेऊची होती, मस्करीचो भाग होतो. तर काय सामान घेतलं होतं दाखवतो. यासाठी इकडे असा पडदे वगैरे, जसं की माका पडदेच घेऊचे होते, मेन पडदे होता, पण मग दिव्यान बाकीचा उशी वगैरे काय काय दिसला तर सगळं उचलल्यान. तर काय काय तुमका दाखवते. काय काय आई?
एक, दोन, तीन.
दोन, तीन.
ह्या सगळ्या दिव्या.
हे ते सोफ्यावरती ठेवच्यासाठी असं म्हणजे. आणि दुसरी गोष्ट तर हे दोन उशी असत.
हे दोन उशी हे कसे गावले?
99.
99 रुपये. एक 99 रुपये आणि मस्त आहात एकदम.
नरम.
पण स्पंज आहे त्याच्यात.
<laughs> स्पंज आहे त्याच्यात.
ही बाबूची.
हे कसे?
ही आमच्या बाबूभाईची, बाबूभाई आमचं यूज करू घेऊन गेलो.
ही 130 वाटतं, 130 रुपये.
130. हे महागत नको.
हो.
डिझाईन म्हणून.
हा, हे दिव्याची
ही मी आणते.
हे दिव्याची आहे.
काढूक नाही बाबून काढल्या.
आणि आता चतुर्थी येतात तर पायपुसणी वगैरे मस्त असतं, तुम्ही अजून पण जाऊन घेऊ शकताय.
हा, अजून मॅट वाली होती त्या घरात वापरून टाकले मी.
ती यूज करू नेलो होती वरच्या घराकडे तुमका दिसतली आता थोड्या दिवसांनी.
ही ही असं ती बघा.
आणि त्यानंतर हे किचन मध्ये यूज करूच्यासाठी
टॉवेल.
हे कसे पडलेले ते प्राइस असतले त्याचे
ती 200क 6 ना, नाही 100क 8.
100ला 8 पीस, नाही
8 6
बरे आहेत
6 पीस, 6
6.
6 पीस.
आणि याच्यापेक्षा लहान होते ते 100क 8 होते.
बरं. हां.
हा, पण बरे होते.
आणि हे म्हणजे हे छोटे नॅपकिन असं जे की हात वगैरे आपण जेवण झाल्यानंतर बेसिंगच्या इथे ठेवच्यासाठी.
हा, हे तीन कसे गावले?
ही हो कशी घेतली आहे ती?
हा, असे ठेवू आहे ना कडीत घालून.
हां, आतमध्ये घालून.
80 90 अशीच काहीतरी घेतलेली वाटतं मी.
हे बघा, हे तीन असत. पडदे वरे गावले रे. हे बघ.
आज काय नाही होतं, सगळे पडदे गेले.
गेले. हे बघ, हे आपलं खिडकीचे.
खिडकीचे.
खिडकीचे 2 पडदे आहेत आणि एक मध्ये हॉलमध्ये दरवाजावरती घेतलेला.
हे दोन आपले खिडकीचे झाले. ह्या दरवाजाचं असले आणि घेऊ.
हॉलचा मोठं आहे.
आणि एक बेडशीट असा आणि त्याच्यात बेडशीट सोबतच हे येतात आपणाक काय ते उशीचे कवर येतात.
उशीची कवर.
काढता कशाक हे बघ दिसतात
बघते काढून.
अजून पण आई कवरा घेतलेली आपण
कवर, हे बघ, हे बघ.
खय ती मागाव नाही.
आतमध्ये होत वाटतं ती.
आणि आता लवकरच वरच्या घराकडे जायचा. मोठी गोष्ट म्हणजे आपलं गणपती असतं ते इकडे असतं खालच्या घराकडे, आणि आता याचा पण पेंटिंग काम वगैरे होतं चालू आता, त्याच्यामुळे पटापट वरतीच जाऊ आहे आमका आता.
हे पण किती 299 रुपये. हे बघ असतात. आणि अजून काय काय जणांका वाटतं काय सगळा फुकटात, फुकटात नाही हा, पैसे दिलेले आहेत.
अरे आईची साडी.
<laughs>
हा, साडी आणल्यान
हा
कवर पण होती आतमध्ये, भेटत नाही काय.
असतली. हे बघ, ही साडी रेग्युलर नेसायची साडी आहे. ते दिव्या माका एक गणपतीसाठी घेऊन येला घराकडे नेसत.
आज यातला काय नव्हता, सगळं संपला.
सगळा सरला. मस्त आहे सगळं. अर्धी खरेदी झाली, दिवाळीसारखे झाला, अर्धी खरेदी झाली. अजून आता पडदे थोडे, पडदे आता आमका नको, पडदे आम्ही गेल्या वर्षी घेतले.
येस.
बऱ्यापैकी झाला सगळं तसं.
रक्षाबंधनचा काय तुमका आता दिसतच, बाबू आता कुडामधनं निघालो जिम मधनं, तो आता येतलो थोड्याच वेळानंतर. आणि बरेच जण लिस्ट विचारत असतात सारखे, तर आता मी लिस्ट आपल्याकडे काय काय मिळतात आपण वरती देते, फक्त रेट असत ते तुम्ही कॉल करूनच कन्फर्म करून घ्या. त्याच्यामध्ये रेट मेन्शन असत, पण तुम्ही म्हणताल आता ब्लर कशामुळे दिसतात, तर तुम्ही कॉल करूनच कन्फर्म करून घ्या रेट वगैरे काय असत ते. कॉल म्हणण्यापेक्षा व्हॉट्सअपवरती मेसेज करा, म्हणजे तुमका लवकर आम्ही रिस्पॉन्ड करू शकतो. कारण कॉलला कसा कंटिन्यूच कॉल वाजत राहता, जेव्हा जेव्हा व्हिडिओ पडता, म्हणजे आपण एक व्हिडिओ टाकल्यानंतर जवळपास नाही म्हटलं तरी 20-25 दिवस ऑर्डर कंटिन्यू चालूच असतात. तर असे चालू असतात की घेऊक पण मिळणार नाही. आणि बरेच असं असा की क्वालिटी चांगली असल्यामुळे आपण जे काय प्रोडक्ट देतो गावठी प्रोडक्ट क्वालिटी चांगली असल्यामुळे पोपट आमचं विटू विटू <laughs> करत राहता कंटिन्यू गाणं म्हणता. तर क्वालिटी चांगले असल्यामुळे आमका रिपीट ऑर्डर्स असत सारखे, त्याच्यामुळे तुम्ही विचार करू शकता एक व्हिडिओ टाकल्यानंतर 20-25 दिवस आमका व्हिडिओ काही करूचो विषय पण येणार नाही. तर खूप चांगलो सपोर्ट दाखवलात मस्त, आणि त्याच्यामुळे आम्ही एक एक प्रोडक्ट वाढत गेलो पुढे पुढे, जसं की तुम्ही बघतायत. आणि हल्ली काय व्हिडिओ कंटिन्यू येत नाही कारण कामाचं लोडच तसं असा. तर आज रक्षाबंधन असं म्हटलं ह्यो तरी ब्लॉग बनवूया, म्हणजे आठवणी आपल्यासोबत जोडान राहतात. तर आता बाबूचीच वाट बघू, तोपर्यंत मी पण तयारी वगैरे करून घेते. अच्छा.
अरे.
तर मंडळी अशा प्रकारे झाला आपला रक्षाबंधन थोडक्यात आणि मस्त. तर उभे शॉट तुम्ही बघितल्यात, कारण रीलसाठी आणि ब्लॉगसाठी वेगवेगळे आता रिपीट करू शकणार नाही, तर एकाच टाइमला एकच शूट असा आज आपण दाखवलो. तर एक मेमरी आपल्यासोबत जमा झालेले असत. काही आई आई लाडू खाता हे बघा.
दुसरा म्हणजे असं काकांचा पोरग्या खाली ता कायम राखी बांधता आणि भाऊबीज करता, त्याच्याकडे गेले, त्याची आई दरवर्षी लाडू देतात ती.
तर असे लाडू आणि हे बघा दोन राखी आहे. पहिल्यापासून लहान असल्यापासून आतापर्यंत मी दरवर्षी जसं की बोलतो आपण, आमचं घर वर आहे, वाडी आमची खाली असा.
आणि ती बहिणीची वकिला.
हा वकील ती एक मोठी गोष्ट आहे, वकील असा तर बरं वाटतं.
वकिला.
<laughs> आणि आता काय नाही, आता थोड्या नंतर आपला रोजचा काम चालू होता पॅकिंगचा. आता टाइम झालेलो असा कर एक 9:20 जाय दिलेले असत. तर जेवण करायचा आणि पॅकिंगसाठी बसायचा. बाकी काय नाही. आणि आता हळूहळू आपण काय करतलो म्हणजे की जे जसं आपण बोलान तर सांगतो की प्रोडक्ट आपण विकतो त्यांची क्वालिटी चांगली असा, तर आपण एक एक बनवून पण दाखवूया तुमका, म्हणजे जे जे काय आपण देतो थालीपीठ असू दे, अजून काय काय वेगवेगळं असू दे, तर त्या बनवून दाखवायचं म्हणजे तुमका कळत की रिझल्ट कसं येता काय नाही काय. तर
आता त्या घराकडे गेलो ना तर एक एक रेसिपी सुरू ठरलेला, नवीन किचन मध्ये एक एक करूया. आता उद्यापासून हळूहळू थोडा थोडा घेऊन जाऊ ना.
होय बघूया कसं शक्य होता लवकर. 13 तारीखच्या अगोदर पण व्हिडिओ येत किंवा लेट पण जसा लावून सगळ्या व्यवस्थित नीट होत. त्याच्यानंतर अजून एक मोठं काम असतं म्हणजे सिलिंगचा. तर सिलिंग आता कदाचित चतुर्थी नंतर काम आपला चालू होतं सिलिंगचा.
आणि अजून आमचं ते दरवाजा बदलूचे कमेंट होते आणि दरवाजा बदलतं. आता सध्या मेस्त्री लोक गावनच नाही, कारण त्यांची कशी कामं ठरलेली आहेत, लोकांची घरा पुरी करून द्यायची आहेत. आमच्या काय घरात गणपती नाही, त्या ह्या घरात गणपती असतात. जसं त्यांका टाइम मिळत तसं सामान आणून आणि आमका जसा पॉसिबल होईल तसा हळूहळू सामान आणून आणून ते दरवाजा करूचे आहेत, ते करतलो. आणि हळूहळू सिलिंगचं आहे काम, म्हणजे घर कम्प्लीट झालं.
घर कम्प्लीट पण त्या चतुर्थी नंतरच होताला. आणि आत्ता जस्ट बाकीचे दरवाजे होते ते पण हळूहळू चेंज करून टाकलो, त्याका तुमका दिसतच. तर जाऊया कपडे वगैरे चेंज करूया आणि आपण ऑर्डरच्या कामाक बसाय जेवूया. आणि चला
आणि हळूहळू केला जसा आमका हव्या होता, जसा ओंकारा घर हव्या होता तसा, म्हणजे सगळ्यांच्या ना आमका असा हव्या तसा असा थोडा थोडा केला, पण ता हव्या तसा करून घेतला.
येस.
तर कपडे चेंज करून येते, चला.